पहा गा आत्या, कसं झालं डेकोरेशन? आवडलं का तुम्हाला? गंगा आत्या, डेकोरेशन आवडलं का तुम्हाला?
हो बाई, लय मस्त केलं, लयच मस्त. खरंच ना आशू, साजरं केलं डेकोरेशन तिया. पाय हो शांताबाई, किती साजरं केलं. आणि तो बा हे आशू, आता अजून काही लावा लागतं का मग? फुलं गेले याले ते सांगितलं ते सगळं आणलं ना, अजूनही आहेत ते. ते प्लास्टिकच्या फुलाची वेल आहे, तोरणं आहेत, अजून लावशील ना मग दुकानातून तुले?
अ, नाही आत्या नाही, एवढंच बस होते. ते जास्त गजगज दिसते मग. हे छान मोकळं मोकळं वाटून राहिलं.
अं, बरं ते म्हणा ना मग उद्या करशील का ते? उद्या उद्या कर्ज मग, उद्या हळद आहे की नाही, उद्या कर्ज मग डेकोरेशन अजून.
अ, हो आत्या, उद्या करू ना आपण, उद्या करू. उद्या मस्त डेकोरेशन करू आपण हळदीचं. अव गंगा, त्या भाऊ भाऊजाई कोणीच नाही आला का अजून? हां, त्या भाऊजीचं काम नव्हतं का येणं आता? आता तो दोन दिवसावर लग्न राहिलं, अजून पत्ता नाही त्या भाऊजीचा.
हो अम्मा, हे भाऊजी येऊन राहिली ना? हो, निघाली ते, रस्त्यानं आहे. हा, पोहोचून आता. हे भाऊजी येते आज, भाऊ येते.
अच्छा अच्छा गंगा, तेरे भाई और भाभी आज आ रहे हैं क्या? तो सबसे पहले तो भाई का काम रहता ना शादी में, हमारे से तो भाई को ज़्यादा मान रहता शादी में. अरे हाँ हाँ, हमारी इसमें भी हमारी इसमें भी बहुत बहुत रहता भाई का, बहुत मान सम्मान रहता भाई और भाभी का हमारी इसमें भी. सबकी इसमें एक जैसे ही रहता. हां, आमच्यात तर पहिले तुम्हाला सांगतो शोभा भाभी, आमच्यात पहिले भावाचं अयर चढते लग्नात, मग नंतर दुसऱ्याचे चढतात. पण आता आजकालच्या भावाला कामं जास्त आहेत ना, बिझी आहेत ते, म्हणून ते लवकर येत नाहीत. नाही तर आमच्या ते तसंच आहे. हां, समजा एकसारखंच आहे बाई व, एकसारखंच आहे सगळे. हां, आता आजकालचे पोरं माय बाई कामात कसे बिझी आहेत ना व. नाही तर पहिल्या काळात भाऊ भाऊजाई एक एक महिन्याच्या आईने येत जाय लग्न असलं की. आता माझ्या शांतीच्या लग्नात माया भाऊ आणि माई भाऊजाई एक महिना पहिले आले ते, पंधरा दिवस राहिले. लग्न झाल्यावर पंधरा दिवसानं घरी गेले, म्हणजे दीड महिना माझ्या घरीच मुक्काम होतं त्याचं. आता कुठे आहे माय बाई? आता उद्याचं लग्न आहे काय तर आज आज येतात ते मोठ्या मुश्किल. लग्न लागलं की फुर आपापल्या घरी. असं आहे बाई, आता काय राहिलं नाही पहिलेसारखं. हाँ हाँ, वही तो वही तो बोल रही, वही वही बोल रही मैं. हमारे इसमें भी कैसे जल्दी आ जाते भाई भाभी बहन मौसी है ना बुआ सब आ जाते सब. जब जो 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 हमारे नज़दीक के रिश्तेदार है वो सब जल्दी जल्दी आ जाते. मग सगळे सारखंच आहे ना बाई, सगळे सारखंच आहे, एकसारखंच आहे सगळे. पण आता जमानाच बदलून गेला ना बाई.
हो शोभा भाभी, आज येऊन राहिला माया भाऊ भाऊजे माया भाचा आज येऊन राहिले. आता येतीलच, पोचतीलच आता. पाहा ना कसं घर मग कल्ला हल्ला माया भाच्याचा, बल कसं हरी काहीतरी लग्नाचा बा कसा कल्ला हल्ला करते मग. मग कसं लग्न घर वाटते बाई वराड आलं की. वराड नाही तर कसं सुनू सुनू चटून राहिलं.
अगं आत्या, सगळं बरोबर आहे, पण नवरदेव कुठे आहे? नवरदेवाला बोलाव ना, त्याला कपडे वगैरे घालायला लाव ना, त्याला त्याला बसवा लागेल ना इथे.
अहो बाई अश्विनी, दादा येत नाही ना मग दादा येत नाही, लाज वाटते म्हणते बायाची आई मले, लाज वाटते म्हणते, येत नाही म्हणते. मी मी आता म्हटलं त्याला ये रे बाबू बस इथं, नाही म्हणते, लाज वाटते म्हणते मले.
अहो जाऊ दे गंगा, सध्या काही काम बी नाही आहे त्याचं. मग पाय लागेल बोलावं तरी जाते. हां, नंतर बोलावं वाटेल लास परस राहिले नाही या वाटत.
अक्का आम्ही आलो, आम्ही आलो अक्का.
ओ my आले ना, ये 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 बाबू ये, तूच वाट पाहून राहील ती बाबू, ये ये वा ये मंगला ये, ये रे बाबू मनोहर ये.
अरे हो बाई, इथं बाहेर नाही, अं, बाहेर बसतो मी जरा वेळा. बापू आहेत ना बाहेर, बापू पाशी बसतो मी.
अरे नाही रे, ये ना बस ना, पाणी गिनी घे ना, बाहेर बसतं का तू? अं, बरं बाहेर बस मग. काय कसा सरमते बाहेर कायच करतात का नवाडा बाहेर काय शांताबाई आहे? हा कोण आहे नवाडा सांग बरं.
या ना भाऊ बसा ना, काहून सरम लागते का तुम्हाला आमची?
अरे नाही नाही बाई, चालू द्या ना, चालू द्या तुमच्या बाहेरचे कार्यक्रम. मी ना बाहेर ना बसेल मी, आणि बापू आहेत ना बाहेर, बसतो बापू जवळ मी.
या हो वहिनी या, माय आमच्या भाऊ तर गेला माय बी. हा आमच्या भावाला सरम लागते माय आमची. या तुम्ही या बसा, तुमचीच वाट पाहून राहिलं होतं माय बी. नवरदेवाची मामी सगळ्यात उशिरा आली, असं असते का कुठे? हो ना माय बाई आली ना नवरदेवाची मामी उशिरा आली तर नवरदेवाच्या मावशा होता ना माय बी करू लागेले. मग मामीचं काय आहे, मामी मागून आली तर चालते, मावशा आहेत ना माय बी हुशार, लय हुशार आहेत मावशा, एक शेवट करी एक आहेत. मामीले काय येत नाही माय बाई एवढं. मस्त सजवलं बा माय गंगू अक्का, मस्त सजवलं माय जातं की कोण सजवलं बा.
अहो मंगला या अश्विन सजवलं होय, अश्विनीनं शांताबाईची भाची आहे ना ही अश्विनी, हिनंच केलं माय बाई, मस्त केलं की नाही? काय किती साजरं केलं, मला मस्त केलं बिचारी, लय हुशार आहे.
असं काय हे आहे का अश्विनी? हो शांताबाईची भाची नाही, मस्त केलं बा बाई, मस्त केलं, लयच मस्त केलं खरंच. आजकालच्या पोरी सुरली येतेच ना बाई हे, आपल्याला कायच येतं हे एवढं, पहिले नव्हती ना एवढं, आता लय सजवतात काहीच्या काहीच बापा. आता फोटो पाहता ना मी भलकसच मस्त करतात, मस्त केलं. अजूनही करजो बाई, उद्या उद्याही करजो, मग उद्या हळदीचंही करजो. हो काकू उद्याला पण करेल ना, उद्याला पण करेल असंच. अहो काकू नाही येत तू इथे, मावशी येते, मावशी म्हण काकू म्हणते हे बाडी. अच्छा हो का, मावशी तर का त्या माझ्या, मला काय माहिती आहे का त्या. बरं मावशी मावशी म्हणते, उद्याला करेल मावशी मग मी असं.
आत्या आत्या लग्नासाठी काय काय बनवलं व? करंजी, चकली, चिवडा, लड्डू सगळं बनवलं नाही का तुझं लग्न आहे मंगेश दादाचं तर?
हो रे बाबू सगळं बनवलं मी, चिवडा भाजला, करंज्या केल्या, लाडू केले, सगळं केलं. तू खातं काय? थांब तुला आणतो मग प्लेट भर मी, आणि ती आईली आणतो जाय ना मग हात पाय गीत पाय धुईन, हा हात पाय गीत पाय धुईन, मग नाश्ता गिस्ता करून घे.
हा येले पाय ना खादोड्याले, आला आला हे खादोडेपणा करून राहिला, निरा खादोड्या आहे, आला बरोबर चिवडा मागते आत्याले, भल्लाच आहे ना. हो बाई धुतो मी हातपाय, थांबा हातपाय घेतपाय धुतो, राहू द्या ना मी करतो माझ्या हाताने, तुम्ही नका करून देऊ मला.
अव खाऊ देवा लेकरू आहे ना, लगन कर कायले म्हणतात तर मग आणि खायसाठीच केलं मी, आता एवढं वराडा आले त्याच्यासाठीच ना करून ठेवलं, मग का आम्ही काय एकटी खाऊ का घरी? काही बोलते खाऊ दे, अरे उद्या टोक टॉक करत जो खायचं. हा ओ शोभा भाभी माया भाचा, हे माय भाऊ आहे तो माया भाऊ. अं, पहा आता कसं वाटून राहिलं घर लगन कर, हा दंदन वाटून राहिलं माया भाऊन भाऊजे आले आले, नाही तर कसं सुन सुन वाटे.
अं, असं काय? अं, हा आहे त्या भाचा नाही. हा मग भाऊन भाऊजे आल्याशिवाय लग्नाला रोनक येते काय? भाऊन भाऊजे असतं का माझ्या लग्नात? हां बरं आहे, चांगला आहे चांगला आहे. करा ना मग सुरुवात आता. हां बाई शांताची आई करा ना सुरुवात, काही तुमच्या लोक ते गाणे गिणे म्हणतात तर ते म्हणा मग लग्नाचे आता.
हो मा म्हणणं गाणे, हा जात्या वर्षी ओव्या भल्ल्या मस्त म्हणतो तू, म्हण मा माझ्या भाऊजीसाठी माझ्या भावासाठी म्हण एखादं गाणं.
बरं म्हणतो म्हणतो व गंगा, त्यासाठी म्हणतो आणि त्या भाऊ भाऊजीसाठी म्हणतो.
व अक्का मी चाललो बाहेर खेळायले, मला लय बोर वाटतात ते गाणी, मी चाललो बाहेर, मला नाही ऐकायचे ते गाणी गिनी.
बरं जाय मग बाहेर बाहेर खेळ पुरायत, पण हे पाय अन जास्त दूर जाऊ नको बाबू तिकडे, हा उन्हातानाचा, इकडे आपल्या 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 एटातच खेळ.
माय काय माय जुने गाणे आता. हां, जुने गाणे माय म्हणतो पण. कापडी मांडव दिसतो यरी तारीता, आले नवर देवाचे मामे सभादना वलियाता. मांडवाच्या दारी हेर भारी भारी, कोणाची नेसू साडी बंधूची पितांबरी, माया बंधूची पितांबरी. मांडवाच्या दारी उभी रायली केवाची, आल्या ग भावज या वाट पाहते भावाची.
साजरं म्हटलं हो माय, साजरं म्हटलं. तू म्हणणं शांताबाई एखादं गाणं आता तुला ते येते व म्हणणं.
बर म्हणतो, तुझ्यासाठी म्हणतो आता, ऐक मग. वाजते वाजंत्र गाव चाल होनी, माझा ग बाई मंगेश आला नवरी घेऊनी, आला नवरी घेऊनी. वाजते वाजंत्र जनमने जाऊ पायाली, अनमालनीच्या शिजी हिरा बसला नायाली, हिरा बसला नायाली. माझ्या गंगूची बाई सून पालखीत पाणी मागे, अन वडील तिचे सासरे घरी कव तुक सांगे, घरी कव तुक सांगे.
माय काय साजरं म्हटलं हो शांताबाई गाणं? मला साजरं म्हटलं बाई, मस्त आवाजही मस्त आहे तुमचा.
खरंच का मंगला, जमलं काय? आवडलं तुला?
अहो हो ना शांताबाई, मस्त म्हटलं, खरंच लय आवडलं मला, मस्त म्हटलं. अहो नवरदेवाची मामी तुली म्हणतो आता, ऐक.
मांडवाच्या दारी नेटाची कोण दिशे, अन्नवर देवाची मामी शेला शेवंतीचा नेशे.
ओ my, मस्त म्हटलं हो, मस्त म्हटलं आई, मस्त म्हटलं तुम्ही गाणं, खरंच लयच मस्त म्हटलं, आवडलं मला. हो मग काय तर, नवरदेवाची मामी आणि मी शेला शेवंती नेशीनच. झटकेची साडी घेतली म्हटलं मी तीन हजार रुपयाची मासाठी लग्नात घालेली. मग नाही तर काय माहिती एकूण तीक मामी नावी नवरदेवाची.
बहुत ही बढ़िया, बहुत बढ़िया, अच्छा अच्छा, फिर सब सबने अच्छा, सबने अच्छा गाया गाना, मस्त गाया मस्त. गंगा अब जाऊँ क्या बेटा मैं? हाँ घर जाऊँ क्या मैं? अब कैसे मेरी बहू अकेली है ना, अकेले है वो, विजय भी नहीं है आज घर पर, वो थोड़ा काम था तो बाहर गाँव गया है. तो जाऊँ क्या मैं घर पर? फिर वो जो चूड़िया वाली चूड़ी वाली आ जाएगी तो फिर मेरे को बुलाई ना तू, हं? आवाज देऊन देजो मला, एखाद्या लेकराला पाठवून देजो, नाही तर फोन लावून देजो, येऊन जाईन मी.
अ my Ganga का चहा करू का या बायली एकदा? हा चहा ठेवतो मग नाही तुम्ही.
अहो नाही हो, थांबा ना थांबा ना शोभा भाभी, हा, चहा घेऊन जाता ना आता. अं, चहा चहा ठेवते ते ठेव बाई, मंगला चहा ठेव, मग दादा चहा पिऊन. आणि नाही बाई सुरजला तर आलीच नाही हो, सुरजला नाही आलतो म्या, आलीच नाही अजून, सुरजला नाही आली, बदमानी आली. आणि का हो, शांताबाई बबिता तर आलीच नाही अजून तुझ्या माईच्या घरून, नाही कधी येते हो? का लग्ना दिवशी येते?
अहो येते बबिता येते. अ माय तिच्या भाऊजाईन लय दांगडं केला, काय सांगू तुला आता. फोनवर सांगितले मले, म्हणे आली की सांगी शांताबाई तुम्हाला सगळं सविस्तर म्हणे. अ माय लय दांगडं दांगडं खोर आहे बाई तिची भाऊजाई पण, काय लय दांगडं खोर आहे.
हो माय बाई, पाहिलं नाही का माय पिंकीच्या वाढदिवसाला कसं केलं माहिती ना? लय छान माय बाई, लस फर्रास आहे बाई शांताबाई जीवाचे. सांग माय, नाही दांगडं केलं घरचं येतेच काय हो तिले. जाऊ दे, थांबा अशा भाभी थांबा, जा ना मग आता काय एकटी आहे तुमची सून तर काही घेऊन येते आपल्याकडे राहते ती. आ मा झाले का हो? झाले का लग्नात सगळं सगळं कामं झाली का लग्नाची? गाणी गिणी वाटली काय? वाटणी वाहिली बाई का हो? वाटणी वाहिली बाई. <laughs> आणि माही कोण आली मा वराडीन? ही वराडीन कोण आली माई बाई? गंगा ती भाऊज आहे का हो ही?
ओ my, कोण आहे हो ही बाई? गंगा का कोण आहे माई बाई?
<laughs> का हो, गंगा हे का हो? हे कधी भाऊज आहे? हा शायनी का वा? शायनी लस लवकर आली होय, लस लवकर आली लग्नाला, नवऱ्याची मामी आहेस ना, लस लवकर आली होय.
ओ my Ganga का मॅट आहे का हो ही बाई? कशी हसते उजडीन सारखी, एकटीच हसते एकटीच लोडते माय बाई, पागल आहे का हो ही? मला भेव लागते बाई बाईचा.
अव नाही व मंगला, मॅट आहे का मॅट काय लशील होते काही बोलते का? अव सुरजला आहे ते, अहो ते स्वभाव तसा आहे, हसत राहते ते, मॅट गीत नाही आहे. आणि काय लागते एवढं? तू मॅट आहेस तिला भेतो.
का हो ऐ सुरजेला, हा लेस लवकर आली हो शाईने, लेस लवकर आली, कामाच्या धाकानं उशिरा आली शायनी. आणि म्हणते झालंच नाही का, झालं का म्हणते लग्नाचे कामं? ती आडी थांबणार आहेत का मग? ती आडी थांबू का आम्ही लग्न? आणि कोणती दहा बारा लेकरं आहेत तुला त्या मागे मागे येऊन राहिले, लवकर लवकर यावं ती आता.
अहो अय शांता, तू होती ना वा, तू होती ना सगळं सांगा सौर्य लग्नाचं. माय काय काम आहे मग, माय काय काम आहे? <laughs> शांताबाई असल्या कोणाचं काम थोडी पडते काही. शांताबाई लय हुशार आहे, लय हुशार आहे शांताबाई.
मस्त बसली चटाणी सारखी, मस्त बसली, सगळ्या कामं कामाला लावून टाकलो, मस्त बसली का जागेवर, काही घेणं देणं नाही दिले, सगळ्या कामाला लावून टाकलं. <laughs> लय हुशार आहे शांती.